आपला ध्येय आहे. पण या 28 तत्वांना चालवणारा एकच एकच तत्व आहे. कोणतं आहे? तर ते ब्रह्मतत्व आहे. आणि ते ब्रह्मतत्व सगळ्यामध्ये सम असतो. आणि इथे धर्मराजाची पंचायत काय झालेली आहे, काय की त्याला अहंकार झालेला आहे. जे काय युद्ध झालं त्या युद्धामध्ये सगळे मारले गेले, माझे नातेवाईक, गुरु द्रोणाचार्य, पितामह भीष्म, हे सगळे काय काय झालेले आहे, हे सगळ्यांना मारून टाकलेलं आहे. आणि या सगळ्यांचा दोष मला लागेल असं त्याला वाटलं. कोणाला? धर्मराजाला. <clears throat> धर्मराजाला हे वाटण्याचं कारण काय, तर थोडीशी माया आली त्याच्याकडे. कारण इथे ज्ञानोबारायांनी लिहिले, तू गुणत्रय ते आव्हेरी, मी माझ्या ऐसेन करी, एक आत्मसुखांतरी विसंबधनी. <clears throat> सांगायचं काय, तू गुणत्रय ते आव्हेरी. ज्ञानोबाराय सांगतात चौथ्या अध्यायामध्ये की तू गुण आहेत ना, रजगुण, तमगुण, सत्वगुण, या तिन्ही गुणांना बाद करून टाक, तिन्ही गुणांचा नाश करून टाक. तू गुणत्रय आव्हेरी, मी माझ्या ऐसे न करी. म्हणजे माझा संसार, आपण बोलतो नाही का, माझा संसार आहे, माझी धर्मपत्नी आहे, माझी मुलं आहेत, हे सगळं काय आहे, तर हे काय आहे, हे भासमान आहे. हे गुणत्रय आव्हेरी, हे गुणांमुळं आपल्याला हे आपलं वाटतं, माझं माझं असं वाटतं. आणि भगवंत कसा आहे, निर्गुण आहे, त्यांच्याकडे कुठलेच गुण नाही. मग आपल्याला निर्गुण व्हायला पाहिजे की नाही? मग जर सर्वसामान्य लोकांची फजिती अशी होते की जो धर्मराजा होता त्या धर्मराजाला पण गुणांवर गेल्यामुळे रजगुण, तमगुण, सत्वगुण थोडेसे गुण त्याच्याकडे वाढले आणि त्या गुणांमुळे त्याला वाटलं की बाबा हे सगळं पाप झालेलं माझ्याकडनं, गुणांवर आला तो. तसं आपण जोपर्यंत गुणांवर आहोत तोपर्यंत आपल्याला हे सगळं माझं माझं वाटतं. आणि म्हणून माऊली सांगतो, तू गुणत्रय ते आवेरी, गुणांना टाकून दे, मी माझी ऐशे न करी, मी आणि माझं टाकून दे. आपण नाही का म्हणतो मी आणि माझं, पण हे सगळं भ्रांतीचं ओझं आहे, हे सगळं जाणार आहे. अहो आपलं शरीरच आपलं नाही, लिहिलं का नाही, तुझं नव्हे तुझं शरीर, इतरांचा काय विचार. आता एक भगवंत साचार धरी भावार्थ बळे, जरा जरी आपल्याकडनं भाव इकडे तिकडे गेला तर लगेच आपल्याला गुण त्रास देतात, आपल्याला माया त्रास देते. तसंच धर्मराजाचं झालेलं आहे, तो मायावरती आलेला आहे, मायावरती आल्यानंतर त्याला दुःख झालेलं आहे. आणि आता ह्या मायेचं निरसन कसं होईल, त्यासाठी भगवंताने स्वतः षडपंजरी पडलेल्या त्या भीष्माकडे नेलं.
का तर गुणांवर आलेला आहे. आणि बघा, प्रत्यक्ष त्या शरपंजरी पडलेल्या भीष्माला, शरपंजरी पडलेल्या भीष्माचं संपूर्ण लक्ष कुठं लागलं होतं तर भगवंताकडे लागलं होतं, कारण त्याचं नाम अखंड चालू होतं. आणि म्हणून त्याला काय लिहिले आहे की त्याला देवव्रत अशी पदवी दिलेली आहे. आणि तो देवव्रत त्याला एवढे बाण लागून तो तिथनं ढळला नाही त्या नामापासून, त्या भगवंताच्या चिंतनापासून. आणि हा इथे गादीवर बसलाय आणि हा सगळ्या गुणांमध्ये अडकलाय, सगळ्या गुणांमध्ये अडकलाय. आणि प्रत्येक माणसाने लक्षात घ्या, निर्गुण म्हणजे काय? कुठलेच गुण नाही. मग निर्गुण तत्व काय? तर आपणच आहोत ना. आपल्याकडले गुण गेले का आपणच निर्गुण तत्व आहोत. पण आपल्याकडे गुण जातील कसे? तर आपल्याकडले गुण घालवायचं एकमेव उपाय म्हणजे तुम्ही नाम साधन घेऊन ध्यान केलं का, जेव्हा तुमच्याकडले गुण जेव्हा बाजूला होतात, संपूर्ण बाजूला होतात, तुम्हाला तुमची आठवण राहत नाही ध्यान करता करता. फक्त तुम्ही त्या चैतन्याशी, आत्मतत्वाशी ज्या वेळेला एकरूप होतो त्यावेळेला आपल्याकडले गुण सगळे जाऊन आपण त्या स्वानंद सुखाचा सोहळा भोगत असतो. आणि तो स्वानंद सुखाचा सोहळा जो आहे, आनंद स्वरूप अवस्था जी आहे, आणि आनंद स्वरूप अवस्था म्हणजे भगवंत आहे. काय लिहिले? त्या चैतन्याच्या ठाई शरीरात येणे जाणे पाही, ऐसे जाणे तया नाही व्यमोह दुःख. म्हणजे त्या चैतन्य तत्वावर शरीर येतात आणि जातात, येतात आणि जातात, असं जो जाणतो. आणि ते जाणणं म्हणजे काय? त्या भगवत स्वरूपाशी एकरूप झाल्यानंतर आपल्या अंतःकरणामध्ये जो आनंद होतो, त्या आनंदामुळं आपल्याला ह्या त्रिगुणांचा आपल्याला काय होतं, त्रिगुणांचा नाश होतो आणि आपल्या मायेचा पूर्णपणे विसर पडतो, आपल्याला अहंकार निघून जातो आपल्याकडनं. आणि ह्या ज्या प्रक्रिया आहे, ह्या प्रक्रिया आपल्याला त्या साधनेच्या मार्फत, प्रक्रियेच्या मार्फत, नामाच्या मार्फत अंतःकरण शुद्ध झाल्यानंतर ह्या सगळ्या प्रक्रियांचा आपल्याला अनुभूती येतो. सगळ्या प्रक्रियांची आपल्याला अनुभूती येते. आणि म्हणून अनुभव हे ब्रह्म आहे. 14 ब्रह्मापैकी सगुण ब्रह्म, निर्गुण ब्रह्म, अनुभव ब्रह्म. अनुभव हे ब्रह्म आहे, सगुण पण ब्रह्म आहे. म्हणजे देहा सगळं आपण परब्रह्म आहोत. सगुण निर्गुण एकू गोविंदुरे, सगुणासहित आपल्याला त्याचा अनुभव येतो. सगुण आणि निर्गुण एकू गोविंदुरे. आणि पुढं पुढं अनुभव ब्रह्म लिहिले, तदाकार ब्रह्म. त्या ब्रह्माशी एकरूप होणं म्हणजे ब्रह्म आहे. ब्रह्माची माहिती घेणं म्हणजे ब्रह्म नाही, त्याच्याशी एकरूप होणं म्हणजे ब्रह्म आहे.
हे तत्वसंख्या उनखुन गणिता 28 जाण, ये सर्व भूती समसमान तत्वे जाण वर्तते. सगळ्या भूतांमध्ये ही तत्वे सारखीच आहेत. अगदी इंद्रापासून उंदरापर्यंत, ब्रह्मापासून गवतापासून ब्रह्मादिकापर्यंत एकच तत्व भरलेलं आहे. आणि त्या तत्वाची ओळख घेणं म्हणजे भक्ती आहे खरं म्हणजे. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे आपल्या आतमध्ये असलेला जो आत्मप्रकाश आहे, आपल्या म्हणजे आतमध्ये असलेला जो चैतन्य आहे, ते चैतन्य आत पण आहे आणि बाहेर पण आहे. ते प्रकाश आत पण आहे, बाहेर पण आहे. ते नाद ब्रह्म आपल्या आत पण आहे, बाहेर पण आहे. आणि याचा अनुभव घेणं म्हणजे भक्ती आहे. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं आहे की अर्जुना तू योगी हो, म्हणजे योगाच्या क्रियेतून तू माझ्या स्वरूपाला जाण. याला योगिक क्रिया म्हणतात. आणि योगिक क्रिया कोणी करत नाही. आणि सर्वसामान्य लोक काय करतात तर जया मानिला देव तो पूजित आहे, परी देव शोधून कोणी न पाहे, तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तया देवरायाशी कोणी न बोले. संत रामदास सांगतात की तिन्ही लोक जेथून निर्माण झाले म्हणजे मृत्यूलोक, पाताळ लोक आणि स्वर्गलोक ज्या परमात्म्याने निर्माण केलं त्या परमात्म्याला देव म्हणा. आता हे तिन्ही लोक कोणी निर्माण केलेले आहेत? कुठल्या देवाने निर्माण केले सांगता येईल तुम्हाला? कारण तिन्ही लोक जेथून निर्माण झाले तया देवरायाशी कोणी न बोले. मग तो निर्गुण निराकार भगवंत आहे. भगवंत निर्गुण आहे, भगवंताकडे कुठला निराकार आहे, भगवंताला आकार नाही. आणि आपण आकाराची पूजा करतो तर आपल्याला हे तत्व कळेल का? अजिबात तत्व कळणार नाही. कारण भगवंत आकार रहित आहे, आकार नाही त्याला, निराकार आहे, निर्गुण आहे, निराकार आहे, निरावयव आहे, त्याला कुठलाच अवयव नाही आहे. निर्लेप आहे, ते कुठल्याच वस्तूला लिप्त होत नाही. आज आहे म्हणजे जन्माला येतच नाही, भगवंत जन्मालाच येत नाही. ध्रुव आहे, ध्रुव म्हणजे तो हलत नाही, येत नाही, जात नाही, तो स्थिर आहे. निरावयव आहे, त्याला अवयव नाही, तो आज आहे, ध्रुव आहे आणि आधी अनादी कालचा आहे तो. मग त्या भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी जी आपल्याला युक्ती लागते ती युक्ती कोणाकडे असते तर ती श्रीगुरूंकडे आहे. आणि म्हणून नाम घ्या, नाम घेता राहू नका, पुढे जामीन आहे तुका. तुकोबारा सांगतात की नाम घ्या, ध्यान करा, त्या परब्रह्म स्वरूपाशी एकरूप व्हा, तरच आपल्याला हे ज्ञान कळेल. आणि ते ज्ञान कळण्यास म्हणून आपला सद्गुरूला शरण काय जायचं की जे आत्मतत्व आपल्या आतमध्ये आहे तेच आत्मतत्व बाहेर आहे. पै अथर्वी घट बुडाला, आत बाहेर उदका भरला, पाठी दैवगत्या फुटला तरी उदक काय फुटे. ज्ञानोबाराया सांगतात पै अथर्वी घट उदका भरला म्हणजे एक मातीचा घट आहे आणि एखाद्या माणसाने तो पाण्यात जोरात बुडवला, खोल पाण्यामध्ये, आणि थोडा कच्चा असल्यामुळे बाहेर तो भरून भरला, तो त्याचा वजन झाला, बाहेर खेचताना तो तुटला. तुटल्यानंतर त्याच्या आतमध्ये पाणी होतं आणि बाहेर पण पाणी होतं. आतलं पाणी बाहेरच्या पाण्याशी एकरूप झालं. काय लिहिलंय? पाय अथर्वी घट उदका बुडाला, आत बाहेर उदका भरला, पाठी दैवगत्या फुटला, तरी उदका काय फुटे. म्हणजे चुकून तो खेचताना फुटला, आतलं पाणी बाहेरच्या पाण्याशी मिळालं. आता त्या मडक्याचं काय काम आहे का? तसा आपला हा देह आहे. ह्या देहामध्ये आत्मतत्व भरलेलं आहे. हे आत्मतत्व बाहेरच्या आत्मतत्वाशी एकरूप झालं. आता ह्या देहबुद्धीचं काय काम आहे का? या देहाचं काय काम आहे का? देहाचं काम काहीच नाही. एकदा आतलं तत्व, आतलं आत्मतत्व बाहेरच्या आत्मतत्वाशी एकरूप झालं की देहाचा पूर्णपणे आपला विसर पडतो. आणि ज्या वेळेला देहाचा पूर्ण विसर पडतो तेव्हा आपण आतल्या तत्व बाहेरच्या तत्वाशी एकरूप झालं की परब्रह्माची आपल्याला अनुभूती येते. आणि म्हणून परब्रह्म आपणच आहोत. परब्रह्म ते सकळांपरते तयास पाहता आपणच ते, आपणच परब्रह्म आहोत. पण हे कळे अनुभव मते सद्गुरू केलिया. सद्गुरू केला तर आपल्याला तसा अनुभव येतो. हिरण्यगर्भादी स्थावरांत तत्वे समान गा समस्त, अधिक उणे नाही येत जाण निश्चित उद्धवा. म्हणजे <clears throat> 4 पिंडाचे भाग आहेत आणि 4 ब्रह्मांडाचे भाग आहेत. हे आठी भाग आहेत. या आठी भागामध्ये एकच तत्व भरलेलं आहे, ते म्हणजे परमात्म तत्व. पिंडाचे 4 भाग आहेत, ते 4 भाग आहेत, असे 8 भाग आहेत. पण या 8 भागांना चालवणारा एकच परमात्म तत्व भरलेला आहे. हिरण्यगर्भादी स्थावरांत तत्वे समान गा समस्त, तत्वे सगळीकडे सारखीच भरलेली आहेत आणि अधिक कोणी नाही येत जाण निश्चित उद्धवा. <clears throat> पृथ्वी आप तेज वायू आकाश या सभ्यांतरी जगदीश, म्हणजे सगळीकडे भगवंत भरलेला आहे. पण पंचभूतांचा आहे नाश, आत्मा अविनाशी. मग ह्या पंचभूतांचा नाश होणार आहे. मग आपण आत्मतत्वाकडं जायला पाहिजे, आत्मतत्वाशी एकरूप व्हायला पाहिजे. तैशीची गा जीवचैतन्य प्रतिबिंबले समसमान, जे ज्ञान रूप अभिमान सर्वांशी जाण प्रकाशक. तैशीची गा जीवचैतन्य प्रतिबिंबले समसमान. तसा जीवामध्ये प्रतिबिंब आपल्या प्रत्येक देहामध्ये, प्रत्येक देहामध्ये काय लिहिलं आहे तर प्रतिबिंब समसमान, म्हणजे भगवंताच्या त्या चैतन्य समान आहे. प्रतिबिंब म्हणजे आता तुम्हाला प्रतिबिंब म्हणण्यापेक्षा चैतन्य सांगतो. चैतन्य सगळीकडं सारखं आहे.
चैतन्य कसं आहे? सगळीकडे समान आहे, समसमान आहे. आता आपण जर बोललो की चला आपल्याला इथे आता आम्ही डोंबिवलीला आहोत, कोणी अंबरनाथला आहे, कोणी नाशिकला आहे, कोणी मुंबईला आहेत, कोणी नाशिकवरनं ऐकतात इथे, कोणी पुण्यावरनं ऐकतात. तर आपण जर असा विचार केला की पुण्याला ब्रह्म कमी आहे, मुंबईला जास्त आहे, नाशिकला अजून त्याच्यापेक्षा जास्त आहे, असं कधी ऐकलं का आपण? कधीच ऐकलं नाही. तुम्ही अमेरिकेला गेलं तरी परब्रह्म सारखाच आहे. परब्रह्म कसा आहे? तर सारखा, सगळीकडे सारखा भरलेला आहे. आता परब्रह्म सगळीकडे सारखा भरलेला आहे म्हणजे काय? तर आपण जर इथून पुण्याला गेलो तर आपला श्वास कमी होतो का? तेवढाच मिळतो आपल्याला प्राणवायू. मुंबईला गेलो आपला श्वास कमी होतो का प्राणवायू? नाही, कमी नाही. अमेरिकेला गेलो तर मग सगळीकडे प्राणवायू भरलेला आहे. म्हणजे देव म्हणजे आपला प्राण. काय लिहिलं आहे? म्हणजे आपला जो प्राणवायू तो आपला देव आहे आणि तो सगळीकडे सारखा आहे. बघा, ही खूण आहे ती कोणी कोणाला तुम्हाला कोणी सांगणार नाही. म्हणून लिहिले देव म्हणजे आपला प्राण, प्राणाशी न करावे निर्वाण. म्हणजे आपला प्राण जो आहे ते प्राणाशी एकरूप होऊन राहणं, जो श्वास जातो येतो जातो येतो त्याच्याशी एकरूप होऊन राहणं आणि त्याच्यावरती भजन करणं म्हणजे आपल्याला परमात्म्याची प्राप्ती आहे. देव म्हणजे आपला प्राण, प्राणाशी न करावे निर्वाण. मुख्य भक्तीची लक्षणं जाणायशी, ऐसे परमसख्य धरता देवास लागे भक्तांची चिंता. जर तुम्ही त्या श्वासावर भजन केलं तर देवाला आपली चिंता लागतो. पांडव लाखा जोहरी जळता विवरद्वारी काढले. म्हणजे 5 पांडव जे होते त्या लक्षगृहामध्ये जळणार होते नाही का. लक्षगृह बांधला होता, त्यांना मारायचा प्लॅन केला होता लक्षगृहामध्ये. आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर मग नंतर त्यांनी असं आयडिया केली होती नंतर की आपण या लक्षगृहाला आग लावून टाकू, म्हणजे पांडव संपूर्ण जळून जातील. पण कृष्ण परमात्मा होता त्यांच्या जोडीला. मग त्यांनी सांगितलं की बाबा कसं निघायचं बाहेर. तर तसा <clears throat> आपल्या जोडीला ते नाम आहे, कृष्ण परमात्मा म्हणजे नाम आहे. या पाचा भूतांचा जो देह आहे तो कशापासून बनलेला आहे? तर तो तत्वापासून बनलेला आहे. जसा लक्षागृह बांधला होता आणि तेच आपले पंचमहाभूते आहेत. हे पंचमहाभूते जे आहे ना, हाच लक्षागृह आहे. <clears throat> हा लक्षागृह आपला जळून जाणार आहे. पण ह्याच्यामध्ये असणारा जो परमात्मा आहे, जो कृष्ण परमात्मा आहे, तो कृष्ण परमात्मा आपण म्हणजे नाम, त्या नामाच्या माध्यमातून आपल्याला या पंचमहाभूतांच्या देहातून आपल्याला वेगळा होता येतो. म्हणजे हे देह जे आहे या देहाचा पूर्णपणे विसर पडल्यानंतर आपण त्या नामाशी एकरूप झालो म्हणजे चैतन्यामध्ये आपल्याला स्वतःला आपण विलीन करू शकतो. पण ते कसं आहे तर ध्यान करता करता ध्यानाच्या माध्यमातून तैसे का जीवचैतन्य प्रतिबिंबलेसे समसमान जे नामरूप अभिमान सर्वाशिदान प्रकाशक. म्हणजे तसेच सर्वत्र जीवचैतन्य समानच प्रतीत होते, पण तेच नामरूप अभिमान यांना प्रकाशित करते. म्हणजे आपल्याकडे चैतन्य जे आहे ते चैतन्यच काय करतो, आपल्या नामाला आणि रूपाला प्रकाशित करतो. आणि चैतन्य हेच आपलं परमात्मा स्वरूप आहे. परमात्मा म्हणजे काय? परमात्मा म्हणजे आपल्या अंगामध्ये आपल्याकडे असलेलं, आत बाहेर असलेलं जे चैतन्य आहे ते चैतन्यच काय आहे, तर आपलं परब्रह्म आहे. आणि त्या चैतन्याच्या ठाई शरीरात येणे जाणे पाहिजे. आणि चैतन्याच्या ह्याच्यावर काय होतात, तर शरीर येतात आणि जातात चैतन्य तत्वावर. आणि आपल्याला असं जाणलं म्हणजे ते म्हणजे आपल्याला काय आहे, तर आपल्याला त्या आत्मज्ञानाची प्रचिती येते. इथं भगवंतांनी लिहिलं आहे बरं का, इथं ज्ञानोबारायांनी सांगितलं आहे 7व्या अध्यायामध्ये 18वा श्लोक काय सांगतो बघा, एरवी ज्ञानी जो म्हणीजे तो चैतन्याची केवळ माझे. बघा, ज्ञानी कोणाला म्हणतात? जो चैतन्याशी एकरूप झालेला आहे. एरवी ज्ञानी जो म्हणीजे ते चैतन्याचे केवळ माझे. हे म्हणणे हे न म्हणावे परी काय कीजे, न बोलणे बोलो. म्हणजे चैतन्य हेच आपला ईश्वर आहे. आणि त्या चैतन्याच्या ठिकाणी आता त्यांनी उदाहरण दिलं, थिल्लर विहिरी सागरी. थिल्लर म्हणजे डबके, विहीर असो सागर असो, चंद्र प्रतिबिंब समची घडी, तेवी ब्रह्मादी मशकवरी जीवत्व शरीरी समसाम्य. आता इथे दृष्टांत दिला, पाण्याच्या डबक्यात किंवा विहिरीत किंवा समुद्रात एकच चंद्राचे प्रतिबिंब दिसते. एकच चंद्राचं प्रतिबिंब असतं, पण ते विहिरीमध्ये दिसतो, डबक्यामध्ये दिसतो, सरोवरामध्ये दिसतो, प्रत्येक ठिकाणी तो दिसतो आपल्याला. पण ते वेगळे वेगळे आहेत का? समजा 10 विहिरी आहेत, 10 डबके आहेत, मग 10 डबक्यामध्ये वेगळे वेगळं आहे का ते? अजिबात नाही. तो एकच वरती वरती बघितला तर एकच चंद्र आहे, पण खाली आपल्याला ते डबके असल्यामुळे त्या प्रत्येक डबक्यामध्ये आपल्याला चंद्र दिसतो. तसेच ब्रह्मदेवापासून मशकापर्यंत सर्व ठिकाणी जीवपणा सारखाच असतो. आता इथे लक्षात घ्या की सर्वाघाटी राम देहादेही एक, म्हणजे सगळ्या प्रत्येक शरीरामध्ये ब्रह्मापासून मशकापर्यंत, म्हणजे माशीपासून ब्रह्मापर्यंत प्रत्येक जीवामध्ये तो परमात्मा एकच आहे, वेगळा नाही आहे. परमात्मा चैतन्य एकच आहे. जसा त्याने उदाहरण दिला की अनेक डबके आहेत, अनेक डबक्यामध्ये चंद्र एकच आहे, पण आपल्याला अनेक डबक्यामध्ये अनेक चंद्र दिसतात, पण अनेक आहेत का ते? नाही. तसं परमात्मा म्हणतो मी एकच आहे. परमात्मा कसा आहे? एकच आहे, पण तो प्रत्येक शरीरामध्ये आपल्याला वेगळा वेगळा वाटतो आपल्याला, पण सगळ्यांना मिळून एकच आहे. एक जीवात्मा, एक शिवात्मा, एक सर्वात्मा, एक विश्वात्मा, अवघे मिळून एकच आत्मा. म्हणजे काय? एक जीव ब्रह्म आहे.
जीवाला चालवणारा शिव आहे, एक जीवात्मा एक शिवात्मा, आणि तो शिव सगळीकडे आहे, सर्वात्मा, सगळ्यांना तोच चालवतो. आणि विश्वात्मा, विश्वाला चालवणारा, अवघे मिळून एकच आत्मा. कसा आहे? आत्मा एकच आहे, पण आपल्याला त्याची प्रतीती येते. जसं चंद्रबिंब एकच आहे पण अनेक डबक्यामध्ये तो प्रकाशित झाल्यामुळे आपल्याला वेगळं वेगळं वाटतं. तसं सगळे भूते आपल्याला वेगळी वेगळी दिसली तरी सगळ्या भूतांना चालवणारा एकच परमात्मा आहे. आणि त्या एक परमात्म्याशी एकरूप होणं म्हणजे भक्ती आहे. लक्षात आलं असेल आपल्या. बघा थोडंसं आपण बुद्धीला जरा थोडीशी चालना देऊया की परमात्मा काय, सर्वाघटी राम देहादेही एक, म्हणजे प्रत्येक घटामध्ये म्हणजे प्रत्येक शरीरामध्ये चालवणारा एकच परमात्मा आहे, वेगळा नाही आहे. आणि त्या एका परमात्म्याची ओळख कोणी करून देत नाही. आणि तो परमात्म्याची ओळख आपल्याला घ्यायची असेल, त्या परमात्म्याची आपल्याला ओळख घ्यायची असेल तर आपल्याला आपल्या आतमध्ये असलेल्या त्या चैतन्य स्वरूपाशी आपण एकरूप झालो. आपल्या आतमध्ये असलेल्या आंतरिकच्या अंतरात्म्यातील प्रकाश, आत्मप्रकाश म्हणतात त्याला. जोवर नाही आत्मप्रकाश प्राप्त नव्हे आपे आपणास. आपल्या आतमध्ये असलेल्या आंतरिकच्या अंतरात्म्यामध्ये असलेला जो आत्मप्रकाश आहे, जोवरी नाही आत्मप्रकाश, जोवरी नाही आत्मप्रकाश प्राप्त नव्हे आपे आपणास, तो वरी नाना मतांस चालविती. अनेक लोक अनेक प्रकारची मतं मांडतात, पण जो आपल्या आतमध्ये असलेल्या आत्मप्रकाशाशी एकरूप झाला आणि त्याची आणि त्या परमात्म्याची भेट आतमध्ये झाली, जीवाची आणि शिवाची भेट जर आपल्या आत्मप्रकाशाच्या माध्यमातून ज्या साधकाची जीव शिवाची ऐक्य झालं, जीव शिव ऐक्य करी तो सद्गुरू सांगितले, आणि असा सद्गुरू भेटला आणि जर आपल्याला जीव शिव ऐक्य करून दिला तर मग सर्वाघटी राम देहादेही एक, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला परमात्मा दिसेल. मग ती मुंगी असो, तो कुत्रा असो, तो मांजर असो, तो गज असो, मशको असो, म्हणजे मुंगीपासून ब्रह्मापर्यंत एकच तत्व भरलेलं आहे आणि ते तत्व मी आहे अशी प्रत्येकाला अनुभूती येणं, अनुभूती अनुभव पाहिजे आणि तो अनुभव येणं आणि त्याच्याशी एकरूप होणं म्हणजे खरी भक्ती आहे. आणि ही भक्ती पटवण्यासाठी अनेक शास्त्रे लिहिली, पण लोकांनी गुरुला शरण न गेल्यामुळे गुरुला शरण जात नाही आपण.
कारण काय आहे, हे ज्ञान जे आहे, तुकोबारायांनी लिहिले की नाही की तुका म्हणे किल्ली संता हाते दिल्ली, संतांच्या हातामध्ये किल्ली दिलेली आहे. आपण अशा अनेक ठिकाणी अनेक अनेक देशामध्ये आपण गेलो, अनेक तीर्थाटन केले, तरी पण आपल्याला परमात्मा भेटणार नाही. म्हणून तुका म्हणे किल्ली संता हाते दिल्ली, संतांच्या हातात दिलेली किल्ली ती, आणि ती किल्ली उघडण्याचं काम संत करतात. आपल्या अंतःकरणामध्ये असलेला जो पूर्णपणे आपल्या अंतःकरणामध्ये जो भाव आहे, परमात्मा स्वरूपाचा भाव, तो भावच आपल्याला काही न लगे एक भावाचे कारण तुका म्हणे आन विठोबाची. तुकोबाराया सांगतात परमात्म्याला प्राप्त करायला काही लागत नाही, काही न लगे एक भावाचे कारण, म्हणजे आपल्याकडे असलेला सोहमभाव जो आहे तो सोहमभाव आपल्याला त्या आत्मतत्वाशी एकरूप करून देतो. आत्मज्ञान आपल्याला करून देणारा जो भाव आहे, काही न लगे एक भावाची कारण. भक्तीला काही लागत नाही, ते सोहमभावच लागतो, सोहमतत्वच लागतो. तुका म्हणे आन विठोबाची, तुकोबाराया सांगतात, शपथ घेऊन सांगतो, माझ्या विठ्ठलाची आन घेऊन सांगतो की भक्ती मार्गाला काही लागत नाही, काही न लगे एक भावाची कारण. तुका म्हणे आन विठोबाची आन घेऊन सांगतात तुकोबाराया. मग आता आपल्याला आपल्या मतीमध्ये प्रकाश पडला पाहिजे. शास्त्रामध्ये काय लिहिले, संत काय सांगतात. भूते समसमान चैतन्य एकात्मता देखणे जाणं. बघा सगळ्या भूतांमध्ये चैतन्य एकसारखाच आहे. या नावगा शुद्ध ज्ञान. बघा आलं की नाही इथे, याला शुद्ध ज्ञान म्हणतात. शुद्ध ज्ञान म्हणजे काय की पहावे आपणाशी आपण या नाव आत्मज्ञान. आपण आपल्याला बघणं, आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप होणं, आपल्या आत्मतत्वाला ओळखून त्याच्याशी एकरूप होणं, त्याला काय म्हणतात? ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. पहावे आपणाशी आपण म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाला ओळखणे, त्याच्याशी एकरूप होणं, ह्याला ज्ञान म्हणतात, त्याला शुद्ध ज्ञान म्हणतात. जेथे दृश्य प्रकृती सरे, पंचभौतिक वस्त्रे, समूल द्वैत निवार या नाव ज्ञान. म्हणजे काय? जेथे दृश्य प्रकृती सरे म्हणजे दृश्य दिसणारे जे ती प्रकृती आहे, संपूर्ण ब्रह्मांड आहे, तो दिसेना असा होतो आपल्याला ध्यानाला बसल्यावर. पंचभौतिक वस्त्रे, पाचा भूतांच्या देहाचा पूर्ण विसर पडतो आपल्याला. समूळ द्वैत निवारे, मी आणि परब्रह्म वेगळे नाही, मीच परब्रह्म आहे असा अनुभव येणे याला ज्ञान म्हणतात. ऐका शुद्ध ज्ञानाची लक्षणं, ही शुद्ध ज्ञानाची लक्षणं आहेत. आणि हे शास्त्राने लिहिले तर आम्ही सांगत नाही, आणि त्याची अनुभूती आम्हासारख्याला आलेली आहे. आणि म्हणून आम्ही या साधकांच्या मागे इतर पंथामध्ये हे ज्ञान कोणी सांगत नाही, कारण हे काय, हे गुह्य ज्ञान आहे.
काय लिहिले आहे? हे तो लक्ष्यार्थ अनुभवणे, त्याच्याकडं त्या गुह्य ज्ञानाकडे सातत्याने लक्ष ठेवून त्याचं भजन करणं, त्या भजनाच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान होतं. आणि भजन फार महत्त्वाचं आहे. आणि ते भजनची रीत जी आहे, रीत, त्याला रीत म्हणतात, ती रीत तुम्हाला लागून द्यायला पाहिजे. आणि ती रीत लवकरच लागून घ्या, कारण काय, एकदा का आपलं वय झालं की मग आपल्याला ते कठीण पडतं, नाही जमत मग. कारण इंद्रिय आपली शीतल झालेली असतात, शिथिल झाली असतात, शिथिल. भूते समसमान चैतन्य एकात्मता देखणे जाणं, या नावगा शुद्ध ज्ञान, माझाही जाण हा निश्चय आणि माझा पण हाच निश्चय, ह्याला शुद्ध ज्ञान म्हणतात. आणि ते शुद्ध ज्ञान देणारा सद्गुरू मिळत नाही तोपर्यंत आपल्याला इतर ज्ञान लोकांच्या मागे लागतात, इतर ज्ञानाच्या मागे लागतात. आणि एकदा का वय झालं की मग आपल्याला खरं ज्ञान आपल्या हातात येतो. जसं का आपल्याला बरं का, काही लोकांची अशी परिस्थिती असते, एवढं एवढं त्यांच्याकडं गरिबी असते आणि मग कमवतात कमवतात म्हातारपणी त्यांच्याकडे पैसा येतो, मग म्हातारपणी दात नसतात, चणे आलेले असतात, वाटाणे आलेले असतात, फुटाणे आलेले असतात, पण दातच नसतात. कारण काय, ज्या वेळेला दात होते तेव्हा चणे नव्हते. आपल्याकडे म्हणे चणे होते तेव्हा आपले काय दात नव्हते, दात होते तेव्हा चणे नव्हते. आता दात आले तर काय, चणे आले तर दातच नाही. तसं आपल्याकडे आपण एकदा का वय झालं हे ज्ञान प्राप्त होत नाही. म्हणून करा काय ते आता करा, आली या घडी आपली, लवकरात लवकर तुम्ही साधा ही घडी, कारण हे ज्ञान शुद्ध ज्ञान आहे, कोणी कोणाला सांगत नाही. आता विज्ञानाचे लक्षणं तुझं मी सांगेन संपूर्ण, ते श्लोकार्धे निरूपण स्वयं नारायण सांगत. आता विज्ञानाचे लक्षणं, विज्ञान कशाला म्हणतात आणि त्याची लक्षणं कशी असतात हे मी पुढच्या श्लोकातून तुम्हाला सांगणार आहे. असं कोण सांगतात? नाथ महाराज सांगतात. आणि हे जे ज्ञान जे आहे ते भगवंताने उद्धवाला आपला सख्खा असल्यामुळे, अर्जुन सख्खा मित्र असल्यामुळे आणि उद्धव पण जीवलग असल्यामुळे हे ज्ञान त्यांनी ह्या दोघांना सांगितलेलं आहे. आणि हे ज्ञान जे आहे हे ज्ञान खूप म्हणजे गर्भित ज्ञान आहे बरं का. आणि हे गर्भित ज्ञान कोणी कोणाला सांगत नाही. आता विज्ञानाचे लक्षणं तुझं मी सांगेन संपूर्ण, ते श्लोकार्धे निरूपण. म्हणजे विज्ञान कशाला म्हणतात याचं ज्ञान मी तुला सांगणार आहे म्हणतो. विज्ञानाचं ज्ञान सांगणार आहे. आता आपण विज्ञानाचं ज्ञान 2 मिनटं सांगूया आणि आपण आपलं मग सेवा बंद करूया. विज्ञान म्हणजे काय? जीव परमात्मा दोन्ही एक, ऐसे जाणणे ते ज्ञान देख. जीव परमात्मा दोन्ही एकच आहेत, ऐसे जाणणे ते ज्ञान देख. याला फक्त जाणणं, याला काय म्हणतात? याला ज्ञान म्हणतात. ऐसे जाणणे ते ज्ञान देख, जीव परमात्मा दोन्ही एक. सगळ्यांना माहिती आहे जीव आणि परमात्मा एकच आहेत. म्हणजे आपल्या आतमध्ये आपला परमात्मा बसलेला आहे, कायाही पंढरी आत्मा हा विठ्ठल, हे सगळ्यांना माहिती आहे.
ते ज्ञान सगळ्यांना आहे, पण याला ज्ञान म्हणतात. काय म्हणतात याला? ज्ञान म्हणतात. पण ऐक्य भोगणे आत्मसुख, ऐक्य भोगणे परमात्मसुख, विज्ञान सम्यक या नाव. ऐक्य भोगणे परमात्मसुख, विज्ञान सम्यक या नाव. बघा ही अशी व्याख्या केलेली आहे नाथरायांनी की जीव परमात्मा दोन्ही एक, जीव आणि परमात्मा दोन्ही एकच आहेत, ह्याला ज्ञान म्हणतात. हे ऐसे जाणणे ते ज्ञान देख, आणि ऐक्य भोगणे परमात्मा सुख, विज्ञान सम्यक या नाव. म्हणजे त्या जीवाची आणि परमात्म्याची भेट करून त्याच्याशी एकरूप होणं, सतत ब्रह्मानंदामध्ये लीन होणं आणि त्या परब्रह्माशी एकरूप होऊन 2-2 तास, 3-3 तास, 4-4 तास त्याचं भजन करणं किंवा त्याचं नामचिंतन करणं आणि संपूर्ण ध्येयाचा विसर पडणं. संपूर्ण ध्येयाचा विसर पडला पाहिजे आपल्याला. परमात्मा तत्वाशी एकरूप झाल्यावर आपल्याला देहबुद्धी निघून जाते आणि देहबुद्धी ती आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. म्हणून ही देहबुद्धी जाण्यासाठी आपल्याला संतांची संगत पाहिजे आणि संत भेटले पाहिजे. आणि मग संत कोणाला म्हणतात? तुकोबाराय सांगितलेस, तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, नेनती काय टानाटोना नामस्मरण वाचुनी. संत काय करतात? तुम्हाला नामस्मरण करायला लावतात. तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली. म्हणजे संत त्यांनाच म्हणतात की ज्यांचं अखंड चिंतन विठ्ठोबाचं चालू आहे. नेनती काय टानाटोना, त्यांना टानाटोना माहीत नसतो. नेनती काय टानाटोना, तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, नेनती काय टानाटोना नामस्मरणा वाचुनी. म्हणजे जे अखंड चिंतन विठोबाचे करायला लावतात, नामस्मरण करायला लावतात. म्हणजे जागृती, स्वप्न, सुसुप्ती ह्या तिन्ही अवस्थेमध्ये ते नाम चालतो आणि त्या नामाशी एकरूप करून देणे त्यांना संत म्हणतात. झालेली सेवा आपले श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नाना बाबा, देवेकर बाबा यांच्या चरणी मी.